सर्वांना जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सध्या आपल्या हायकोर्टानं मुंबईच्या आदेश दिलेत की बाबा आंदोलक आंदोलक गोंधळ घालत आहेत, बऱ्याच गोष्टी करत आहेत. पण मला सांगा, हे जे आंदोलक आलेत सगळे एक गावातून आलेले आहेत आणि ते पहिल्यांदाच मुंबईला आलेले आहेत. त्यांना नीट म्हणजे ना जायचं माहित नाही, बसमध्ये कसं बसायचं, लोकलमध्ये कसं फिरायचं, या गोष्टी काहीच माहित नाही ना. मग अशा गोष्टी माहित नसल्यामुळं त्यांच्या चुकीमुळे अशा गोष्टी घडत आहेत. पण सरकारचं काम आहे ना की बाबा आंदोलन, आपलं आंदोलन चालू आहे तर त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, अन्नाची व्यवस्था असेल किंवा साफसफाईची व्यवस्था असेल, अशा गोष्टी त्यांनी करायला पाहिजे होत्या. पण त्यांनी गोष्टी त्या केल्या त्या का? हा, त्यांनी गोष्टी केलेल्या नाहीत त्या. आणि दोष कोणावर आहे तर मराठा समाजावर. हा, आणि आम्हाला सकाळी एक बातमी कळाली की बाबा आम्ही त्या ठिकाणी लाईव्ह होतो त्यावेळेस की सकाळी रेल्वे स्टेशनवर ट्रॅकवर मराठा समाज उतरलाय असं दाखवलं होतं. पण तुम्हाला खरी परिस्थिती सांगतो मी, त्यांनी न्यूजवाल्यांनी काय केलं होतं तर जे आपले कॅमेरे होते का ते त्या रोलच्या साईडने असे समोर धरले होते त्यांनी. समोर धरल्यामुळे मराठा समाज भावनिक आहे, गावातला आहे ना, त्याला टीव्हीवर यायचं असते बाबा, बातमी यायचं असते. मग त्याने तो समोर फक्त समोर आलता, त्यांनी त्या कॅमेरेवाल्यांनी त्यांना समोर घेतलं होतं रुळावरती की बाबा तुम्ही असं फोकसमध्ये दिसल्यासाठी. आणि त्यांनीच बातमी काय दिली की मराठा समाज CSMT स्टेशनवर रुळावर उतरलाय. म्हणजे हे चुकीचं आहे, बरोबर असेल या. हा, आणि सर्वात महत्वाचं काय तर बाबा न्यूजवाल्यांनी ही चुकीची बातमी दाखवलेली आहे. आणि दुसरा राहिला विषय, रस्त्यावर गोंधळ करत आहेत, हे करतायत, ते मला सांगा आतापर्यंत आम्ही काय काय केले सांगा. कुठले रोकोल फुलले, रोकोलवर दगड घातलेत का बेस्टवर दगड घातलेत? हा, रस्त्यावर बसून काय आता कसं आहे, आता सोशल मीडियामुळे बोलू नये असं काय वाईट वाक्य केले का? कुण्या महिलेची छेडछाड केली आहे का? कुणाला अश्लील बोललोत का आम्ही? आम्ही गावाची माणसं आहेत, आमच्याकडे माणुसकी तेवढीच आहे, पण आमच्या बाबतीत एक चुकीचा गैरसमज पसरवला जात आहे. हा, आणि बाकीच्या ज्यांना ह्या आमचं जे आंदोलन मोडीत काढायचंय, म्हणजे जे काही विरोधक असतील ते मोडीत काढण्यासाठी याच्यामध्ये येऊन त्यांना काय, पण त्यांना काय मोडीत काढणार आहेत ना ते, अशा आमच्यामध्ये येऊन काही पिळावळ जे आहे चुकीचं वर्तन करत आहे, त्यांच्यामुळे मराठा समाजाच्या आंदोलनाला गालबोट लागत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय करणार आहेत, हायकोर्टाने आदेश दिलेत उद्या खाली करा, केस करा, त्यांना माघार लावा. का माघार द्यायचं आम्ही? मुंबई कोणाची एकटीची आहे का? सर्वांची आहे ना. मग आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाहोत, भलेही जीव गेला तर चालेल. तुम्हाला काय करायचं ते करा, केस करा, मला जीव मारायचंय मारा, काय व्हायचं ते होऊ द्या, आम्ही मरचाल, पण आमची पुढची पिढी, आमचे बांधव जे गावात आहेत ना तिथं सुखात जगतील ना. आणि मराठा समाजाला आवाहन करतो असं या माध्यमातून, जे मराठा समाज आपल्या आंदोलन करायला आहे त्यांनी पण असं काळजी घेतली पाहिजे की आपल्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नावाला कुठे गालबोट लागणार नाही पाहिजे. दादाचं नाव हे आपल्याला जपायचं आहे, त्यांचं नाव आपल्याला मोठं करायचं आहे. त्यामुळे सर्वांनी एक आदर्श मराठा समाज मागून जसं आपण रॅल्या काढल्या, सगळ्यांनी नाव घेतलं आपलं, त्याच प्रकारे ह्या देखील लढ्यामध्ये आपल्या मराठाचं एक उदाहरण झालं पाहिजे आणि उदाहरणाचं नाव पाहिजे झालं पाहिजे.